नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
ओंकार शुगर अँड अलाईड इंडस्ट्रीज private limited युनिट क्रमांक 9 मध्ये ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ. नंदुरबार, दिनांक 10 नोव्हेंबर, पुरुषोत्तम नगर, तालुका शहादा येथे वसलेल्या ओंकार शुगर अँड अलाईड इंडस्ट्रीज private limited युनिट क्रमांक 9 या मोडीपूजन व गणित शुभारंभ करण्यात आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. हंगाम साखर कारखान्यात सन 2025-26च्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ व दुसऱ्या बॉयलरच्या अग्निप्रदीपन समारंभाचा कार्यक्रम सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या शुभप्रसंगी कंपनीचे पदाधिकारी, शेतकरी बांधव, कर्मचारी वर्ग व स्थानिक मान्यवर उपस्थित राहणार असून ऊस गळीत हंगामाच्या यशस्वी आणि भरभराटीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या जाणार आहेत. जिल्ह्यात सर्वात जास्त भाव देऊ असं सांगितलं. ओंकार शुगर अँड अलाईड इंडस्ट्रीज private limited हे नंदुरबार जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक विश्वासार्ह आणि प्रगतिशील उद्योग ठरत असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अधिक उत्पादन क्षमतेकडे वाटचाल करत आहेत. Maa Aashapuri न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण, वडाळी.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.